सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Kolkata, Badlapur, Nashik, Akola येथील महिला मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या एकापाठोपाठ घडलेल्या घटनांमुळे जिल्हा देखील हादरला असून मूर्तिजापूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या व शिवसेना उबाठा गटाच्या वतीने रस्त्यावरती येत आंदोलन करून निषेध नोंदवण्यात आला. महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व शिवसेना उबाठा गटाच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. यामुळे काही काळ वाहतूक खोळंबा झाल्या होत्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट व शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात निदर्शने करण्यात आली व आरोपीला कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. केंद्र व राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत मूर्तिजापूरच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांकडून रास्ता रोको करण्यात आलं. दरम्यान महिला मुलींच्या संरक्षणासाठी केंद्र आणि राज्य सरकार कुचकामी ठरत असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, त्याचबरोबर घडलेल्या घटनेच्या आरोपींना फाशी शिक्षा देण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
ताई, आपण पण एक महिला आहे, या राज्यामध्ये महिला सुरक्षित नाहीत असं आपल्याला वाटतं?
हो दादा, कारण प्रत्येक ठिकाणी आज बदलापूरची घटना असू द्या, अकोल्याची असू द्या, रक्षाबंधन झाल्यानंतर अनेक अशा घटना घडलेल्या आहेत जे पाहून आम्हाला महिलांना वाटत आहे की आम्ही कुठं सुरक्षित नाही आहे. तुम्हाला सरकारला 1500 रुपये देऊन काय साध्य करायचे आहे काय? हे असे अत्याचार आणखी वाढवायचे आहे का? हेच आम्हाला प्रश्न विचारायचे आहे सरकारला. सरकार का झोपेत आहे काय? एवढ्या छोट्या मोठ्या मुली तर सोडा, पण एवढ्या छोट्या छोट्या मुलींवर एवढे नराधम लोक अत्याचार करत आहेत, तर कुठेतरी हे थांबलं पाहिजे. या सर्व घटनांचा आम्ही जाहीर निषेध करतो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, अकोला.